मामा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन झालेलं आज?
आजचं नियोजन आमचे बंधू आहेत मोठे संतोष साळुंके, त्यांनी केलं होतं.
आज गाडी गटाला कशी पडली काय?
गट सुट्टा काढला, सेमी सुट्टा काढला, फायनल सुट्टा काढला. गाडी एक नंबर पळते आपली आणि आज गाडी उलट्या खांदी पळून एक नंबर केलाय. आनंद आहे.
सबंध महाराष्ट्राची इच्छा होती की ही लाडकी जोडी पळावी.
ही गाडी आपण जेव्हा जेव्हा हाणलीत तेव्हा तेव्हा गुलालात राहिलेली गाडी. त्याच्यामुळं आपण आणि कसं झालं, आमचे जे नियोजन करतो बैलाचं, बकासूरचं जो नियोजन करतो मोन्या जगदाळे गराडे, ही त्याच्या गावचं मैदान आणि त्याच्या गावच्या मैदानात त्याला एक नंबर करायचा होता. त्याच्यामुळे तो बोलला की पायरा पण चांगला करा, गाडी मला ती गुलाला ठेवायची आणि बैलाने त्याची इज्जत ठेवली. आज इथं तीन फेरे पळून सुट्टा एक नंबर केलाय. आनंद आहे सगळ्यांना.
गराडे ग्रामस्थांचं एक वेगळंच प्रेम बकासूरवर आहे, त्याविषयी काय सांगा?
आयोजकांचं सांगणं तेवढं कमी आहे. आयोजकांनी आम्हाला मागच्या वर्षी बी सहकार्य केलं होतं आणि या वर्षी पण केलं. आणि बैलच गराडे गावचं म्हणजे गराड्यांचं आहे. आम्ही म्हणजे नाही का बैल महाराष्ट्राचा बोलतो ना, तसं बैलच त्यांचा आहे. त्यांचा बैल समजलं म्हणजे असल्यासारखं ते प्रेम करतात, ते सहकार्य करतात. आनंद वाटतो लय.
मोहिल शेठ, काय सांगाल? 2025 साल आता बकासूरला लकीच ठरले, काय सांगाल? पहिल्या दिवसापासूनच त्याचं हे चालू आहे गुलाल.
नाही, 2025 चालू व्हायच्या आधीपासूनच सांगितलं होतं की 2025मध्ये माघार घेतली जाणार नाही, कारण का लय टीका झाल्या 2024मध्ये. त्यामुळं आता बैल करून दाखवतोय सगळ्यांना त्याच्या जिद्दीवरती.
दादा, बकासूर बद्दल काय सांगाल?
बकासूरबद्दल सांगण्यासारखं काय राहिलंच नाही अजूनपर्यंत.
आणि बकासूरमुळे तुमची एक वेगळी ओळख झाली आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये.
जे काय आहे ते सगळं बकासूरमुळेच आहे.
आणि त्या दिवशी सातारला जे मैदान होतं त्या मैदानाच्या ओपनिंगचा नारळ पण तुमच्या हस्ते फोडलेला आहे.
हो.
म्हणजे त्याविषयी काय सांगाल? म्हणजे मान सन्मान वगैरे भेटतोय आता बकासूरमुळे.
हो, नाही, बकासूरमुळं सगळं सगळं बकासूरमुळेच भेटतंय. जेवढं काय आहे नाव सगळं बकासूरमुळं आहे.
आपली जी नवीन खरेदी केली तुम्ही कबीराची, ती पण गाडी चांगली पडली आहे.
हो, चांगली गट काढला, खुल्ला गट काढला होता, सेमीला कड आली, त्यामुळं थोडं मार खाल्ला, पण पुढल्या मैदानात चांगलं नियोजन असेल तरी पण.
घरची गाडी कधी पळताना दिसणार कबीर आणि बकासूर?
दिसन की लवकरच.
आणि आजचं मैदानाचं आयोजन नियोजन कसं काय काय वाटतंय सांग?
मैदानाचं आयोजन नियोजन एक नंबर होतं नाही का, एकदम शिस्तप्रिय मैदान झालं, कुठं काय अडथळा नाही काय नाही, एकदम भारी आणि असं मैदान झालं. फायनल पण उजाडात झाली आणि पब्लिकने पण खूप सहकार्य केलं आम्हाला.
फायनलला जे पब्लिक मागे सरलं आयोजकांनी, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे
नाही, खूप सहकार्य आलं. स्वतः आमचा मोन्या जगदाळे पब्लिक काढीत होता.
म्हणजे एक प्रकारचं सहकार्यच मोन्यानं. आता मोन्याच्या नावानं आता मोन्याच्या गावात आता वेगळा सन्मान आहे. आता परत तुमची गेल्यावर गावात तो म्हणला मिरवणूक काढणार, त्याविषयी काय सांगाल?
हो, त्यांच्या घरापाशी मिरवणूक काढणार आहे बैलाची.
म्हणजे आता मोन्याच्या घराला बकासूरचे पाय लागणार आहेत.
पहिला बी त्याच्या घरी येऊन गेलेला आहे बकासुर. आज त्यांच्या गावात एक नंबर केला, त्यांचा बैल त्यांच्या घरी जाणार.
काय वेगळा सन्मान वाटतोय आता आज?
नाही, खूप आनंद वाटतोय. काय रोजच गुलालातच आहे.
नवीन वर्षाच्या बकासूरनी सगळ्यांना शुभेच्छा देत प्रत्येक मैदानात गुलाला ते बैल.
काय वेगळा आनंद आहे काय?
आता आनंदच आहे. आता बकासूर सगळ्यांना उत्तरच देतोय.
आणि 1 तारखेचं मैदान तुमचं होम ग्राउंडचं आणि आजचा एक नंबर, काय सांगा त्याविषयी?
हो. हो, दोन्ही मैदानं पारदर्शक पार पडली, एकदम व्यवस्थित. आयोजकांचं एकदम व्यवस्थित नियोजन असल्यामुळे व्यवस्थित झालं. आणि आज बकासूरच्या गावचं म्हणजे मोन्याच्या गावचं असल्यामुळं सगळ्यांनी त्यांच्या अख्ख्या गावाने सपोर्ट केला. मैदानाला असं पारदर्शक पार केलं.
आणि आता पुणे भागातलंच मैदान आहे, काय सांगाल त्याविषयी?
आता पुणे भागात झाले आता जे प्रत्येक गुलाला ते बैल प्रत्येक दिवसात प्रत्येक मैदानात आता पुणे भागातल्या गुलाला ते बैल.
2025 आता बकासूरला लकी ठरते.
हो हो. मग मोहिल बोलला ना पहिल्यापासून की 2025ला सगळ्यांना करून दाखवलं.
आणि जे जे नवीन म्हणजे जे बकासूर बरोबर जे नंदी पडलेले नाहीत त्या ह्या वर्षात 2025 बरोबर पळताना दिसणार.
हां, सगळे सगळे दिसणार यावेळेस मामांच्या ह्यानी सगळे दिसणार.
म्हणजे मामांनी त्या दिवशी पण बाईटला सांगितलं की जे जे पळले नाहीत त्यांच्यासोबत पण आम्ही पळवणार आहे.
हां, हो हो
म्हणजे मामांचं पण मन मोठं आहे म्हणजे,
हो. नाही नाही, आणि आपण सगळ्यांसाठी नंदी आहे. बकासूर हा सगळ्यांचा आहे आणि महाराष्ट्रात सगळ्यांचा आहे.
त्यामुळे सगळ्यांच्या गळ्यात पळताना हे दिसलं पाहिजे.
हां, आणि इथून पुण्यापासून सातारा, सांगली, बत्तीस शिराळा एक पण तालुका राहिला नाही की तिथे एक नंबर केला नाही. प्रत्येक तालुक्यात एक नंबर आहे.
हे बकासूरचं आता नवीन रेकॉर्डच आहे.
रेकॉर्डचे कुठल्याच तालुका राहिला नाही इथून म्हणजे पुण्यापासून तिकडं.
आणि माणसं म्हणजे बकासूर जर मैदानात नसलं तर मैदान बघत पण नाही.
आणि हो, ते ते फॅन फॉलोअर्स प्रेम आहे त्यांचं, म्हणजे बकासूर जे असलेलं सगळ्यांचं प्रेम आहे ते.
म्हणजे एक वेगळाच फॅन. मोने भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज काय वेगळाच आनंद आहे, गावचं मैदान आहे आणि त्यात बकासूरने एक नंबर केलेला आहे.
नाही, खूप दिवसाची इच्छा होती गावात आपला बैल यावं आणि एक नंबर करावं, ते बकासूरने आज साध्य केलं.
आज बैलाचा पळ कसा वगैरे दिसला काय आज?
नाही, बैलाचा पळ काय जसा पळल तसा दिवसेंदिवस मी चांगलाच पळेल.
हे बकासूरच्या नियोजनात असताय.
हो.
आजचा सेलिब्रेशन कसं असणार आहे, म्हणजे विजयाचं सेलिब्रेशन कसं असणार?
नाही, आजचं सेलिब्रेशन घरी आपलं साऊंड आहे, ते साऊंड बिऊंड आता सगळी पोरं बिरं खाली गेल्यात, साऊंड बिऊंड लावणार, सेलिब्रेशन करायचं.
आणि आज तुमच्या बकासूरला म्हणजे 2025 मधला पहिला देवाचा पाय तुमच्या घराला लागणार आहे, काय सांगाल त्याविषयी?
नाही, बैल येतो, सारखा बैल असतो इकडं आला ना.
नाही नाही, ह्या वर्षी 2025 मधला पहिला या वर्षीचा पहिला पाय तुमच्या घराला लागणार आहे.
हा हा हा. काय आता खाली गेल्यावर सगळं सेलिब्रेशन करायचंच, त्यामुळं काय चांगलंच आहे.
आज गावात वेगळाच अभिमान असेल तुमचा.
हो, आहे ना.
आणि मगाशी पण फायनलच्या हेवी तुमचं वेगळंच म्हणजे तुमच्या गाववाल्यांनी पण तुम्हाला खांद्यावर उचलून घेतले.
हां. हो हो. नाही, गाडी बी लागलेली एक नंबर तासाव. मी गाववाल्यांचं बी मी खूप आभार करतो आणि त्याच्या सहकार्य केलं सगळ्यांनीच. एक नंबर तासाव गाडी होती, पब्लिकने बी सहकार्य केलं त्याच्यामुळं.
तुम्ही पण त्यावेळी तुम्ही पब्लिक बाजूला सारत होता, काय सांगाल त्याविषयी?
हो हो. ती गाडी एक नंबर तासावं लागली, थोडी फार धाकधूक असतेच ना, काय होतंय काय नाही, त्यामुळं.
आणि आज बकासूरनं तुमचं सगळं मनातली इच्छा पूर्ण केली.
हो, केली, आज केली. बैल कधी नाराज करतच नाही आपला.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.